महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
आज या ठिकाणी दीप प्रज्वलन करून माझ्या हातानं या ठिकाणी उद्घाटन केलं आणि मी प्रथमतः ते उद्घाटन झालं असं जाहीर करतो. या क्रिएटिव्ह इंग्लिश स्कूलचे संस्थापक, ज्ञान प्रबोधिनी विद्यालयाचे संस्थापक, जगदंबाचे संस्थापक आणि कॉलेजचे संस्थापक, आपले सर्वांचे आवडते एस पी जवळकर सर, माझे आत्ताचेच ओळखीचे नाही आहेत, तर साधारणतः पंचवीस तीस वर्षापूर्वीपासूनची आमची ओळख आणि जालन्याला असल्यापासून म्हणजे त्यांचा माझा परिचय. फक्त शैक्षणिक क्षेत्रातच नव्हे तर त्यांनी इतर विकास कामामध्ये सुद्धा, ग्रामीण विकासामध्ये सुद्धा त्यांनी काम केले त्यावेळेस, आणि म्हणून माझी ओळख झाली. जीव ओतून काम करावा आणि ते काम कसं करावं हे मला वाटतं मागच्या पाच दिवसापासून न झोपलेले, आता ह्या सदुसष्ट व-, वर्ष वय आहे, त्या सदुसष्ट वर्ष वयाला तुम्ही जर पाच दिवस न झोपतं काम करत असाल तर सर मला तुम्हाला सांगायचं की इतकं आता ह्या, कारण हे तरुण वय नाही आहे, हे जरा उतार वय लागलेलं आहे आणि इतकं काम करणं हे तुमच्या प्रकृतीला आणि समाजासाठी आणखीन जास्त दिवस तुम्हाला काम करायचं असल्यामुळं.
क्या बात है! Thank you so much बेटा, बहुत बढ़िया परफॉर्मेंस.
अरे क्या हुआ, इतनी टेंशन में क्यों है?
एग्जाम्स आ रहे हैं यार,
हाँ तो?
इस बार भी टॉप करना है। अट्ठानवे परसेंटेज तो लाने ही है। फिर ये शहर की टॉप की कॉलेज में एडमिशन भी हो जाएगा और आगे की पूरी प्लानिंग सेट है।
अरे don't worry, exams भी अच्छे जाएंगे और हम टॉप भी कर लेंगे। थोड़ा रिलैक्स हो जाओ। एग्जाम्स के डिप्रेशन में कोई लाइफ जीना भूल जाता है क्या? मेहनत दिल लगा के की है ना, तो उसका नतीजा भी अच्छा ही होगा। बस दिल पे हाथ रखो और बोलो all is well, all is well.
क्रिएटिव्ह इंग्लिश school Nipani Chitegaon येथील शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. या प्रसंगी शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थ्यांचे पालकवर्ग व येथील परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला.
कॉलेजचे विद्यार्थी हे मेरिटमध्ये येत असतात आणि आपले जे स्कूल आहे या शाळेचे विद्यार्थी काही विदेशात पण गेलेले आहेत. काय सांगाल सर?
सर्वप्रथम मला हे नमूद केलं पाहिजे की क्रिएटिव्ह इंग्लिश स्कूल, बीड रोड, निपाणी, छत्रपती संभाजीनगर ही शाळा नर्सरी टू दहावीपर्यंत आहे. इथं आम्ही सिनियर कॉलेज पण सुरू केलेलं आहे आणि क्रिएटिव्ह इंग्लिश स्कूलमध्ये मी स्वतः जगातला number one English grammar educator आहे.
Thank you so much. यानंतर मुलांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आणि यानंतर जे परफॉर्मन्स बघितला आहे, सर्वांनी एक परफॉर्मन्स आपण जेव्हा बघितला असेल, Amitabh Bachchan यांनी खूप छान रोल त्यामध्ये केलेला आहे.
मी you केला होतो. S P Jawalkar, I am veteran educator आणि आम्ही अतिशय मेहनतीने, म्हणजे सकाळी साडेनऊला आल्यानंतर अडीचपर्यंत आम्ही कंटिन्युअस शिकवत राहतो.
त्यामध्ये हरिवंश राय बच्चन यांनी लिहिलेली कविता आहे तुम खुद ही कौन बनेगा. या गाण्याचे जे कोरिओग्राफर आहेत त्यांनी कृपया ते गाणं आणून द्यायचं
शिकवणं आमचा हा सगळा पहिला फोकस आहे. दुसरा फोकस आहे आमचा संस्कार. संस्काराचा मेन बिंदू होणं, आईवडिलांचा रिस्पेक्ट करणं, समाजातील थोरा मोठ्यांचा रिस्पेक्ट करणं, त्याचबरोबर राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेम, स्वतःचं आरोग्य, मेडिटेशन, योगा, सन सॅल्युटेशन या सगळ्या प्रकारच्या गोष्टी मला असं वाटतं क्रिएटिव्ह इंग्लिश स्कूलमध्येच नियमितपणे होतात.
तुम खुद ही कौन बनेगा. या गाण्याचे कोरिओग्राफर यांनी कृपया त्यांच्या गाणे आम्हाला दिले. हे गाणं खास वुमन पॉवरसाठी आहे, जे महिला सशक्त करेल आणि मुलींनी इन्स्पायर व्हायला पाहिजे, हृदय दिलं नाही पाहिजे, घाबरलं नाही पाहिजे.
यावर्षी आम्ही एन डी ए फाउंडेशनसुद्धा सुरू केलेलं आहे.
ही गाणी
मिलिटरी रिटायर ऑफिसर रमेश पालवे साहेब आणि मी एस पी जवळकर स्वतः याच्यासाठी पेनफुल एफर्ट्स घेतो. फार रिगरसली आम्ही त्यांचं प्रिपरेशन करून घेतो आणि पुढच्या वर्षी आम्ही निवासी पन्नास मुलांची अशी व्यवस्था केलेली आहे की पहाटे चार वाजल्यापासून, साडेचार वाजल्यापासून उठण्यापासून तर रात्री नऊ वाजेपर्यंत त्यांनी किती वेळ कुठला अभ्यास करावा, त्यांचा किती वेळ त्यांनी व्यायाम करावा, किती वेळ त्यांनी कुठल्या गोष्टी कराव्यात, हे असं आम्ही ठरवून दिलेलं आहे.
एक महत्त्वपूर्ण सूचना आहे की चावी सापडलेली आहे, मोठी चावी आहे, त्या चावीवर सव्वीस नंबर लिहिलेला आहे आणि एक लॉकची चावी आहे. त्याला ब्ल्यू रंगाच्या दोऱ्याचं कव्हर आहे, त्यामध्ये मणी देखील आहे, मोत्यासारखे मणी आहेत ज्यांची कोणाची चावी आहे त्यांनी स्टेज समोर येऊन घेऊन जायची आहे.
आज आम्ही डिसेंबरच्या एंडला सर्व सिलेबस संपवलेला आहे.
एक मोठी चावी आहे, खूप मोठी, आणि एक छोटी चावी आहे.
याचं कारण असं की आपला अभ्यासक्रमाला पहिलं प्राधान्य, आरोग्याला तेवढंच महत्त्वाचं प्राधान्य.
ज्यांची कोणाची असेल त्यांनी समोर येऊन घेऊन जायची आहे.
इथं मेडिटेशन होतं, व्याहृतीने सुरुवात होते, अग्निहोत्राचे परिपाठ दिले जातात आणि this is the topmost Agnihotra lifestyle based school आणि ज्याच्यामध्ये चांगले विद्यार्थी घडावेत, वाढावेत. आणि तुम्ही मगाशी म्हणल्याप्रमाणे की आम्ही मी स्वतः जवळकस क्लासेस, त्याच्यानंतर ज्ञानप्रकाश विद्या मंदिर, क्रिएटिव्ह इंग्लिश स्कूल यांच्या माध्यमातून आतापर्यंत तब्बल एक लाख त्रेसष्ट हजार विद्यार्थी घडू शकलो. आजचे जे प्रमुख पाहुण्यांनी सांगितलं, जे की भंडारा जिल्ह्याचे कलेक्टर राहिलेले होते, I S आहेत, त्यांनी सांगितलं की बा माझा भाचा आज अमेरिकेमध्ये सगळ्यात मोठी कंपनी स्थापन करू शकला, त्याच्या केंद्रस्थानी कोण होतं तर मी, म्हणजे एस पी जवळकर. त्याला मी तिसरीपासून शिकवलं. I I T कानपूरला तो देशामध्ये फर्स्ट आला होता आणि त्यावेळेस I I T Kanpur हे जगातलं नंबर एकचं I I T होतं. तशाच प्रकारचं स्वप्न, विजन आणि मिशन, पॅशन घेऊन आम्ही जगत आहोत, इथं काम करत आहोत. या आजच्या ॲन्युअल डे फंक्शनसाठी तब्बल आम्ही खूप मेहनत घेतलेली. मी स्वतः पाच दिवस झोपलेलो नाही. एक दीड तास झोप झाली की परत कामाची आखणी करायची. म्हणजे विद्यार्थ्यांसाठी घडवणं हे शिक्षकांचं पहिलं आद्य कर्तव्य असलं पाहिजे. त्याची मनोभावना असली पाहिजे की माझं जगणं हे शिक्षकांसाठी, माझा श्वास शिक्षका म्हणजे माझा श्वास शिक्षणासाठी, माझं जगणं शिक्षणासाठी आणि माझं वागणंसुद्धा विद्यार्थ्यांसाठी असलं पाहिजे. तीच एक उरी शिरी एक भावभावना घेऊन आम्ही आजचा हा कार्यक्रम अतिशय परफेक्ट नियोजनबद्ध करू शकलो याचा मला अभिमान आहे.